धुळे शहरातील माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयातील वेतन पथक अधीक्षक मीनाक्षी गिरी मॅडम यांना यशस्वी सापळा रचून 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. ही बातमी शहरात वाऱ्यासारखी सर्वीकडे काही क्षणातच पसरली व लोकांमध्ये चर्चेचा विषय बनली आणि सर्वत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईचे कौतुक होताना दिसून आले. परंतु तितक्याच खेदाने असे म्हणावेसे वाटते की या अगोदरही शिक्षण विभागातील अशा कित्येक अधिकारी व कर्मचाऱ्यांवर अशा कारवाया झाल्यात, परंतु त्याच्याने काहीच फरक पडलेला दिसून येत नाही. कारण ते अधिकारी व कर्मचारी वरिष्ठांना मलिदा वाटप करून पुनश्च काहीच महिन्यांची तशाच पदावर दुसऱ्या जिल्ह्यात विराजमान होऊन काम करीत असल्याचे चित्र सध्या महाराष्ट्रात सर्वत्र पाहावयास मिळत आहे. ही फार मोठी शोकांतिका शिक्षण विभागासारख्या पवित्र क्षेत्रात राजरोसपणे घडत असल्याची खेद सर्वत्र व्यक्त होत आहे. जोपर्यंत ठोस कारवाई व कडक शिक्षा दिली जात नाही व अद्दल घडविली जात नाही, तोपर्यंत काहीच साध्य होणार नाही, असे चित्र सध्या तरी दिसून येत आहे.